ओम श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अर्थ काय, दत्त उपासना कशी करावी, गुरुदेव दत्तांचे नामस्मरण केल्याने काय फायदा होतो, त्यांच्या नामस्मरणाची शक्ती काय, हे जाणून घेणार आहोत. तुम्ही दत्त गुरुचे भक्त असाल तर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि कमेंटमध्ये दत्त गुरूंचा जयघोष करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला मनापासून एक लाईक करा. जर आज हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला गुरुदेवांचा आशीर्वाद प्राप्त व्हायला विलंब लागणार नाही. आणि जर का एकदा त्यांचा आशीर्वाद लागला तर तुमची सर्व कामे मार्गी लागतील आणि सर्व आयुष्यातील अडथळे दूर होतील, यात काहीही शंका नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा अर्थ काय? या महामंत्रामध्ये पहिला दिगंबर शब्द म्हणजे खरा मी, मी देह नाही, मी आत्मा म्हणजे शुद्ध अहम. तो साक्षी आहे, निर्विकार आहे, अनंत रूप आहे. दुसऱ्या दिगंबरा या शब्दाने परब्रह्माचे अनुसंधान करत दर्शविले आहे की आपल्या भोवती जे सर्व विश्व दिसत आहे ते केवळ भासणारे आहे, ते सर्व एकमेव भगवंतच आहे, परब्रह्मच आहे. श्रीपाद वल्लभ या तिसऱ्या शब्दाने श्रीपाद वल्लभांना हाक मारली आहे. श्रीपाद वल्लभ भगवंताचे सगुण साकार रूप आहेत. चौथ्या दिगंबरा या शब्दात प्रार्थना आहे की माझ्यातील सर्व विकार नाहीसे करा, मला आपल्या जवळ न्या, आपले स्वरूप मला प्राप्त होऊ द्या, माझ्या देहरूपी भ्रम नाहीसा करा. आता दत्त गुरूंच्या नामजपाचे काय फायदे आहे हे पाहूया. दत्तांच्या नामजपामुळे शक्ती मिळते. अशात दररोज किमान 15 ते 20 मिनिटे एकाग्र चित्ताने दत्तांचा नामजप केल्यास वाईट शक्तींचा त्रास नाहीसा होतो. नाम जप केल्याने पूर्वजांना गती मिळते आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यास मदत होते. नामजप केल्याने लिंग देहाचे जडत्व अल्प होतात आणि त्याला पुढे जाण्यास ऊर्जात्मक बळ मिळते. नामजप केल्याने देहाभोवती संरक्षण कवच निर्माण होतो आणि त्यांचे वाईट शक्तीच्या आक्रमणापासून रक्षण होते. नामजप केल्याने वासनात्मक अशक्तीही अल्प होण्यास मदत होते आणि अल्प वेळात पृथ्वीमंडळ भेदून पुढे जाणे शक्य होते. दत्तांचा नामजप केल्याने वायुमंडळात चैतन्य कणाची निर्मिती होते. दत्त म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या सगुण रूपाचे प्रत्यक्ष एकत्व. औदुंबरतळी वस्ती, जवळ धेनू व श्वान हे दत्त अवताराचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. भूत, प्रेतळ, पिशाच दत्तात्रेयांच्या वाऱ्यालाही उभे राहत नाही. यांची उपासना केल्याने पूर्वजांचे त्रास नाहीसे होतात. संबंध बाधांना अर्थात वेगवेगळ्या पद्धतीने किंवा मार्गाने आत्महत्या करणाऱ्यांना ब्रह्मांडातील कोणतीच गती प्राप्त होत नाही. अर्थात कोणत्याही योनीची प्राप्ती होत नसल्याने त्यांना पाताळास प्राप्त होते. तेव्हा पाताळवासात पोचण्यापूर्वी त्यांच्या कर्मगतीचा प्रवास त्यांना भूलोकात राहून पूर्ण करावा लागतो. अशात कर्मगती असेपर्यंत भूलोकातील संबंध बाधा इतर वाईट शक्तींच्या आश्रयाने आपल्या नातेवाईकांना त्रास देत राहतात. अशाच संबंध बाधेमुळे साधकांना साधना करण्यात प्रचंड अडथळे निर्माण होतात. मात्र दत्तांच्या नित्य उपासनेने अशा संबंध बाधांना कर्मगती संपेपर्यंत दत्त महाराज योग सामर्थ्याने सातत्याने ताब्यात ठेवून साधना मार्गातील अडथळे दूर करतात. बहुतांश लोक दत्तगुरूंची पूजा करायला घाबरतात, कारण दत्तगुरू हे खूप कडक दैवत आहेत असे त्यांची मान्यता आहे. पण आपण दत्तगुरूंची पूजा खूप सोप्या प्रकारे करू शकतो. ते कसे ते जाणून घेऊया. दत्तपूजेच्या पूर्वी उपासकाने स्वतःला अनामिकेने विष्णूप्रमाणे उभे दोन रेषाचे गंध लावावे. दत्तांच्या मूर्ती किंवा फोटोला अनामिकेने गंध लावावे. दत्ताला जाई आणि निशिगंधाची फुले ही 7 किंवा 7च्या पटीत अर्पित करावी.
फुलांचे देठ देवाकडे करत वाहावीत. दत्ताला चंदन, केवडा, चमेली, जाई आणि अंबरहिणा सुगंधी असलेली उदबत्ती उजव्या हाताची तर्जनी आणि अंगठा यात धरून घड्याळाच्या दिशेने पूर्व वर्तुळाकार पद्धतीने 3 वेळा ओवाळावीत. दत्ताला वाळा हे गंध अर्पण करावे. गुरुवार हा दत्तप्रभूंचा वार असल्याचे मानले जाते. या दिवशी दत्तात्रयांचे भजन पूजन भक्तिभावाने केले जाते. म्हणून गुरुवार हा दिवस विशेष गुरुभक्तीचा दिवस मानला जातो. तर हा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच गुरुदेवांचरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.